हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी ब्लॉग शूट करते परत आणि उर्मी बघा काय करत बसले, नंतर दाखवते. तर आज आहे आमच्याकडे तीन दिवस जत्रा आहे गावदेवीची. तर आज आहे काय उरू,
होम मिनिस्टर.
हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे. तर मी पण जाईन नंतर, म्हणजे पाच वाजता सुरू होणार आहे. पण पाच वाजता बोललं तर काय एवढ्या लगेच सुरू होणार नाही. पण मी लक्की ड्रॉ पण आहे, तर मी जा मी पण जाणार आहे. तर मग मी तिकडे आता जायचं आहे, तर मग पटापट पहिला साडेपाच झाले आता. तर भाकरी वगैरे बनवून घेते उर्मीच्या बाप्पाला आणि मग रेडी होऊन आपण जाऊ, म्हणजे मी जाईन आणि मी तुम्हाला दाखवेल. आणि आमच्याकडे छोटीशी अशी जत्रा पण भरलेली आहे. तर आज आहे हे आणि उद्या पालखी आहे, तर उद्या पण मी शूट करेल. सो चला नंतर भेटू. मीचं काय चालेल, पूर्ण दिवस ती हेच काय काय करत बसलेली आहे.
कारण की मला गोष्ट आवडते.
सो चला आता मी रेडी झालेली आहे, उर्मी रेडी होते. तर आता निघू आपण आणि कार्यक्रम पण चालू झालेला आहे, बघू शकतो. सो चला आता आम्ही निघतोय घरातून. बाबी, मी आणि उर्मी आम्ही तिघीजणी चाललेलो आहे. सो चला तुम्ही पण आमच्यासोबत.
तिथे थांबा. आता इथे संख्या झालेली आहे वीस.
तर तुम्ही बघू शकता तिथं पोरांचे खेळ चाललेत बारके आणि उरू इथं बसले.
आता कोणी नवीन मुलं आता येऊ नका.
जा ना खेळायला.
यायचं असेल तर तुम्हाला तिथे यावं लागेल, कारण की हे वीस जणांसोबत आता आपला वेगळा खेळ, हाच खेळ पण तुमच्यासोबत वेगळा खेळ असणार.
नाही जात. टकली. ह्याच्यानंतर होणार आहेत बायकांचे खेळ.
इथे असायला हव्यात, त्यापैकी अर्धा पण दिसत नाहीये.
सो आता इथं लेडीजचं चालू झालेलं आहे.
बाकीच्या घरी गेल्या काय
हे बाबी
आहात ना?
ते सो आणि इथे गाणं चालू होतं काळूबाईचं वारं माझ्या भरला अंगात, आणि ह्या सगळ्या लेडीज नाचत होत्या. आणि कॉपीराईट येईल त्यामुळे मी म्युझिक हटवलेलं आहे. तुम्ही असंच बघा विदाऊट म्युझिक, खूप मजा येत होती बघायला.
बरं बरं, आलाय का त्यांच्या अंगात? हा, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, अंगात येऊ द्या, हेच पाहिजे.
सो आणि इथं नाचता नाचता दोन तीन जणींच्या खरं खरं अंगामध्ये आलं होतं. तिकडे जे दिसत आहेत मागे त्या लोक त्यांना खरंच अंगामध्ये आलं होतं नाचता नाचता.
Stop stop stop. हा, फक्त आईंना मानपान द्या. चला, उदो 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 उदो. आईंना मानपान द्या. आईंना. आई, एवढा छान सोहळा इथे सुरू आहे. आई, तुझा आशीर्वाद सगळ्यांसोबत असाच ठेव, त्यासाठी तुला मी आवाहन केलेलं आहे. राहील नाही वा. हा, मेहनत घेऊन अशा कार्यक्रमाचा स्वरूप आखतात आणि यशस्वी पद्धतीने कार्यक्रम होत आहे. नाही आहे बाळा, तू कुठे खेळतेस?
तर गाईस, तुम्ही बघू शकता ते लोक स्टॉप झाले आणि त्यांनी स्टॅच्यू बोलले.
हा, बघतोय कोण हलतंय ते. कोणीच हलायचं नाहीये. आहात तशाच थांबायचं. यांचा फोटो काढा बरं एक छानपैकी. आणि तुमचा अंक आहे दोन. ओव्हर बोललो का मी? ओव्हर बोललो. चला परत, चला परत, सगळं आउट. बापरे, बसा लवकर. ओ बसा. चौघी चौघी नको आहेत, एकीच्या पाठीवर दोघीच पाहिजे. कोण आउट झालं? कोण आउट झालं? बसा लवकर. हा, आउट कोण झालं?
गाईस, तुम्ही बघू शकता आपल्याकडे घोडा आलाय.
कोणी नाही ना? आता उभे राहा. झाली, कमी करा बस. एवढी साईज तुम्हाला जास्त झाली हो. कमी करा, कमी करा, कमी करा. हा, एवढा पण नाही, एवढा तरी पाहिजे. हा, जास्त छोटी नको, जास्त मोठी नको साईज. अजून कमी करा. हा, सगळ्यांनी फुगे फुगवले. हा, अजून कमी करा थोडं, सॉरी वाढवा. इथे ताई किती छोटा फुगा. हा, आणि आता गाठ मारा म्हणजे व्यवस्थित तुमचा फुगा. साऊंड दादा बल असा येतो त्याला. नाही नाही, तुमच्यापासून सुरुवात. नाही नाही, तुमच्यापासून सुरुवात. नाही नाही, तुमच्यापासून सुरुवात. या इथे चला, घ्या माईक, घ्या माईक घ्या. आणि जोपर्यंत मी थांबायला सांगत नाही तोपर्यंत थांबायचं नाही. यांचा आवाज रेकॉर्ड करून लहान मुलांना ऐकवा, नक्कीच घाबरेल.
बरोबर होते काकी.
चला थांबा, जायचं नाही हो, थांबा, इथंच थांबायचं.
गाईज बघू शकता तुम्ही.
जरा टाळ्या तरी वाजवा सगळ्यांना. असं वाटतं बाराखडीच बंद आहेत, अ आ इ ई उ. पण पण काळजी करू नका तुम्ही. खाली बसू की हा बरं चालेल. बघा इथे बघा, टाकले, हा मिक्स करा. आता हा खेळ सगळ्यांच्या समोर होतोय, त्यामुळे याच्यामध्ये चिटिंग होणार नाही. त्यासाठी तुम्हाला आता फक्त आणि फक्त डाव्या हाताचा उपयोग करायचा.
बाय.
आम्ही चाललो आता घरी. काय आम्हाला लकी ड्रॉ नाही भेटला काय बाबू?
एवढी मेहनत करून आम्ही एवढी चिठ्ठी बिट्टी मागवली, काय नाही.
सो आता मी आलेलो आहे तिकडून जाऊन आणि उर्मी जेवती आहे. तर तुम्हाला आमचा आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.